नमस्कार ताई.
तुमचं ब्रँडचं नाव?
आमचं कंझ्युमर प्रोडक्ट आहे ते सगळे प्रोडक्ट.
ओके.
येस.
तुमचं नाव?
माझं नाव सचिन गुजर.
अच्छा, सचिन गुजर. तर मला एक एक प्रोडक्टची माहिती द्याल का?
गुजर. ओके ताई, जसं हे मॅजिक टॉवेल आहे आपल्याकडे.
ओके.
हे किचन, गाडी, कार, ओटा, फर्निचर, डायनिंग टेबल याचा वापर होतो. घरामध्ये जसं तुम्ही कपडा पिळताय तसं पिळायचं, जिथे पाणी, तेल, ऑइल पडतं ठेवा आणि उचला, जागेला पूर्ण हे ड्राय करतं क्लीन. म्हणजे पुन्हा तुम्हाला कपडा, पेपर क्लॉथ लावायची गरज लागत नाही.
अरे वा.
जसं ओटा पुसा, डायनिंग टेबल, गॅस स्टोव, गॅसची शेगडी, प्लॅटफॉर्म पुसायचा सुंदर वापर आहे. जसं दोन ते अडीच वर्षाचा लाईफ आहे का टॉवेलचं.
खूपच सुंदर.
मार्केटला बाहेर बाहेर गेल तर एकशे वीस रुपयाला सिंगल पर विकतात, इथे शंभर रुपयाला तुम्हाला टॉवेल आहे.
अरे.
दोन ते अडीच वर्षाचा लाईफ आहे. तसेच हे स्क्रबर आहेत आपल्याकडे भांडी घासायला. साबण लिक्विड घ्यायचं, नॉनस्टिकची भांडी, स्टील भांडी, काचेची भांडी, गॅस शेगडी, ओटा घासायला सुंदर प्रकाराचा वापर आहे. भांड्यांना स्क्रॅचेस पडत नाही, हाताला ग्रीप छान मिळते. पटापट असे तवे, भांडी घासायला याचा वापर आहे. हे शंभर रुपयाला तुम्हाला चार पीस येतात.
ओके.
येस. तसंच आपलं हे लायटर आहे चार्जिंगचा, युएसबीचा. मेणबत्ती जावा, कापूर जाळा, धूप जाळा, पंती लावायला सुंदर ऑफर आहे. एकदा चार्जिंग केलं तर तीन महिन्यापर्यंत चालतं.
खूप सुंदर.
येस. देवाचा दिवा, कापसाची वात, मेणाची वात, तेलाची वात छान प्रकारे याच्यामध्ये लागणार आहे. एक तास याला चार्ज करा. युएसबीचं त्याला कॉर्ड दिलंय आपण चार्जिंगचं.
ओके.
तीन महिने चालतं. तीन महिन्यांनी पुन्हा चार्जिंग करा, पुन्हा वापरा. साधा लायटर पाण्यात पडला चालू होत नाही, हा वॉटरप्रूफ लायटर पाण्यात पडला चालू राहणार.
अरे वा.
दिवाळीला पंत्या लावतो, पंचवीस पंत्या एका मिनिटामध्ये लागतात. मेणबत्ती, दिवा, कापूर, धूप, लोबान झाला सुंदर प्रकारे याचा वापर आहे. तसंच हे सीलर आणि कटर आहे बघा आयटम एक.
ओके.
बॅकच्या बटननी जसं थैली आपण कट केली जाते या प्रकारे, ओपन केली थैलीला, बटनला जसं ऑन करा, लाईट चालू होलाय, दोन सेकंड पुढचं बटन दाबून धरायचंय.
हम्म.
जसं घरामध्ये दुधाची थैली, ऑइल थैली, प्लास्टिकच्या थैल्या, वेफरचे पॅकेट, खाऊचे पॅकेट्स या प्रकारे आपण लॉक करणार आहेत.
अरे वा.
सी टाईपचा याला चार्जर दिलेला आहे युएसबीचं. एक तास चार्ज बारा तास चालतं. नको असेल तर बंद ठेवा. मागे मॅग्नेट आहे, फ्रीजला स्टिक करा, ते हरवलं जात नाही. युएसबी चार्जर याच्या बरोबर आहे. याची मूळ किंमत आहे साडेतीनशेला बाहेर विकतात, इथे आपल्याकडे दोनशे पन्नासला मिळेल, टू फिफ्टीला आहे.
अरे.
तसेच हे स्लायडिंग साफ करायचं तर ट्रॅक साफ करायला पाण्यामध्ये ओलं करायचं, स्लायडिंगच्या दोन्ही ट्रॅकला फिरवायचं, धूळ मातीला चिटकतं, धुवायचं, पुन्हा त्याचा वापर करायचं.
ओके. ओके. ओके.
हे एटी रुपीजला एक, वन फिफ्टीला दोन आहे.
ओके.
तसे बॉटल, ऑइल बॉटल, स्प्रे वगैरे आहेत. किचन सिंकचं ड्रेनर, जाळी वगैरे आहेत आपल्याकडे. फिल्टर आहे, शावर आहेत, पायांच्या टाचा घासायला ब्रश असतं असं.
ओके.
स्टिकर हुक्स आहेत, ग्लोज आहेत सिलिकॉनचे. भांडी, बेसिन, बाथरूमच्या टाईल साफ करायला.
ओके, भांडी बिंडी घासायला.
तसंच आपला हा मॅजिक कपडा आहे फ्लोअरसाठी, लादी फरशी पुसायला.
ओके.
आपण घरामध्ये बघा ऑर्डिनरी स्पंज कपडा पाण्यातून उचलता पाणी सोडून देतं.
हो.
हा ऑर्डिनरी क्लॉथ पेक्षा टेन पर्सेंट पाणी ऑब्झर्व करतं, पाणी याच्यामध्ये सोडत नाही.
ओके.
जसं पिळाल तेव्हा सर्व पाणी बाहेर काढणार. फरशीला, लादीला पाणी पडतं, आपण दोन ते तीन वेळा कपडा लावतो ओला सुका. याला हाताने तर पायाने फिरवायचा, जागेला वन टाइम ड्राय करत जातं स्वच्छ. म्हणजे पुन्हा तिथे कपडा, पेपर क्लॉथ लावायची गरज लागत नाही.
खूप.
सहा महिने कपड्याचा एका लाईफ आहे. फरशी पुसून झालं, डोरमॅट वापरा, बाथरूमच्या बाहेर टाका पाय पुसायला म्हणून. याची मूळ किंमत आहे वन थर्टी फाय रुपीजला ऑनलाईनला विकतात, इथे तुम्हाला एकशे वीस ला एक, दोनशे रुपयाला दोन आहे.
अरे वा, मस्त.
स्पेशल फ्लोअरला वापर करायचं.
तसे किचनचे डस्टर आहेत, चपाती डब्बा ठेवायचे कापड वगैरे आपल्याकडे आहेत.
ओके.
आईस रोलर आहे, बर्फाचा शेक घ्यायला. जसं गुलाबाच्या पाकळ्या, अलोवेराचं जेल टाकायचं, बंद करायचं, इथून पाणी भरायचं, डीप फ्रीजरला ठेवा, बर्फ तयार झालं की डायरेक्ट चेहऱ्याला वापरायचं.
खूप सुंदर.
सिलिकॉनचे. तसंच कपड्यासाठी स्पेशल ब्रश दिले बघा, याच्यामध्ये कपड्याचा साबण ठेवायचा याच्यामध्ये या प्रकारे.
ओके.
साबण ठेवल्यानंतर तो वरच येणार आहे, खाली राहत नाही. साबण ठेवलं त्याला बंद करायचं. स्टार्टिंगला दोन थेंब पाणी टाका, साबण ओला झाला की डायरेक्ट कपड्याला वापरा. म्हणजे कपड्याला साबण पण लागतं, ब्रश पण लागतं. वीस टक्के साबणाची आपल्या बचत.
मस्त.
तसंच हे ड्रायफ्रूट कटर आहे, काजू बदाम शेंगदाणे वगैरे याच्यात टाकायचे, वरून याला खाली चालवलं, फाईन कटिंग याच्यामध्ये बारीक होणार. अद्रक लसणाची पेस्ट, काजू बदाम शेंगदाण्याचा सुंदर कूट होतं.
मस्त.
तसं हे बारीक झालं, तसं हे सलाडसाठी येणार. जसे काजू बदाम शेंगदाणे टाकले तर स्लाइस साठी सुंदर आहे. खिरीमध्ये, बासुंदीमध्ये आपण शिरामध्ये आपण शिरा बनवतो घरामध्ये, स्लाइस करायला सुंदर यूज, सुंदर प्रकारे बारीक.
अरे वा, बारीक एकदम मस्त.
हे काढलात की घरामध्ये काकडी, गाजर, बटाटे चिप्स करायला सुंदर याचा वापर आहे.
अच्छा, टू इन वन.
येस, ड्रायफ्रूटला पण वापरू शकतो आणि सलाडला पण यूज होतो.
खूप सुंदर.
तसंच एक कार्पेट ब्रश आहे, घरामध्ये सोफा, गालीचा, कार्पेट, बेडशीट, डोरमॅट, चादर, कारसीट साफ करायला वापर करा. धूळ, माती, डस्ट आतमध्ये येणार, कार्पेटवरती फक्त फिरवायचं आहे. तसंच एक ग्लास वायपर आहे, साबणाचं पाणी सर्फ, शॅम्पू, लिक्विड सगळं लावून घ्यायचंय. घरामध्ये तुम्हाला स्लायडिंगच्या काचा आहेत, कपाटाच्या आरशे, बाथरूमच्या टाईल्स, गाडीची काच, फ्रीजची बॉडी इझिली याच्याने क्लीन करा. म्हणजे पुन्हा तिथे कपडा, पेपर, क्लॉथ लावायची गरज नाही. स्पंजनी रब करायचं, वायपरने जस्ट ओढायचं, क्लीन आणि ड्राय. पेपर, कपडा करून लावायची गरज लागत नाही. तसंच हे मॉस्किटोच्या जाळ्या साफ करायला ब्रश येतं, नेट.
ओके, जाळ्या घर.
मच्छरांची जी जाळी लावली घरामध्ये आपण, त्याला पाण्यात ओलं करायचं आणि मॉस्किटोच्या नेटला फिरवायचं आहे, म्हणजे धूळ, माती, डस्ट पूर्ण याला साफ याच्यामध्ये येणार आहे.
ओके. ओके.
साफ करायचं मागे ब्रश दिलेला आहे छोटंसं, याच्याने साफ करायला याचा युज केला. फोल्डिंग आहे, फोल्ड करून ठेवता येतं. तशी जी नारळ खवणी ओट्याला लावून आपल्याला किचनच्या, जसं घरामध्ये किचनचा ओटा असतो बघा आपला प्लॅटफॉर्म, इझिली असं लावायचं, याच्यावरती ठेवायचे.
ओके. हो.
समोर अशी प्लेट घ्यायची, नारळाची कवर घ्यायची आणि या प्रकारे डायरेक्ट याचा वापर केला जातो.
मस्तच, खूप सुंदर.
स्पेशल याची कॉस्ट आहे फोर फोर हंड्रेडला येतं, चारशे रुपयाला आहे.
याची कॉस्ट काय होते? अच्छा, चारशे रुपयाला.
येस येस, खूप स्पेशल नारळ कोणी ओट्याला लावून वापरायला किचनसाठी.
ओके.
तसेच आपले हे डस्टर आहेत, भिंत पुसायला, टाईल पुसायला वापरा. फोल्ड करायचं, फॅनच्या वरून साफ करा, जळमट काढा, जाळे काढायला सुंदर प्रकारे असं आहे.
खूप सुंदर.
याच्यात एक नवीन प्रकार एक आलाय आपला फॅनसाठी बघा.
ओके.
हा आतून आणि ओला करायचा याला.
हा.
फॅनची पाती असते बघा, तर डायरेक्ट आतमध्ये जातं, फॅनची पाती साफ करायला वापरताना दोन्ही साईडने वापर करा.
ओके, म्हणजे दोन्ही साईड साफ.
सिलिंगला वापरा, भिंत पुसा, कॉर्नर पुसाला, जळमट काढायला, जाळे काढायला वापरता येणार. याला काढता येतं, धुता येतं, वॉश करता येतं. मायक्रोफायबरचा डस्टर आहे. घरामध्ये टीव्ही, गाडी, ग्लास, कीबोर्ड, कम्प्युटरला सुंदर प्रकारे वापरता येतं. फोल्ड करून ठेवता येणार. ऑनलाईनला चारशे पन्नासचा सेलिंग आहे, इथे तुम्हाला थ्री हंड्रेडला जाईल, तीनशे रुपयाला आहे.
मस्त.
फोल्डिंग आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगाल का?
माझा नंबर आहे eight zero eight seven three six double zero eight four.
तर नक्की दादांच्या मोबाईल नंबर कॉल करून तुम्ही ऑनलाईन सुविधा पण तुमच्याकडे आहे ना?
हो, आहे आहे.
ओके, तर ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता. Thank you.
Okay, welcome.